रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले पर वक्त ज़रूर बदलता है. किस्मत बदले ना बदले पर वक्त ज़रूर बदलता है. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. 8 जून 2025 पासनं गुरुकुंज मोंजरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती या ठिकाणी दिव्यांग सम्राट सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेबांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे आणि हा पाचवा दिवस आंदोलनाचा असला तरी महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन किती असंवेदनशील आहे हे या गोष्टीवरून खऱ्या अर्थाने आपण पाहतोय. संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही आमदार असतील, खासदार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. परंतु महाराष्ट्र सरकारकडनं सत्तेतील काही आमदार खासदार असतील याच्यापैकी कुणीही या आंदोलनाला साधा पाठिंबासुद्धा दिला गेला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. खरं तर हे आंदोलन स्वार्थासाठी आहे का? तर हे आंदोलन ज्या 17 मागण्या घेऊन सन्माननीय बच्चूभाऊ आज अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत, त्या 17 मागण्या जर खऱ्या अर्थाने आपण समजून घेतल्या तर ह्या मागण्या किती महत्त्वाच्या आहेत आणि या मागण्या जर मान्य झाल्या तर समाजातील वंचित घटकाचं खऱ्या अर्थाने कशा पद्धतीनं कल्याण होईल, ह्या मागण्या ह्या आपण खऱ्या अर्थाने पाहिल्या पाहिजे. खरं तर त्या अगोदर आपण एक गोष्ट या ठिकाणी चर्चेचा विषय करणार आहोत की अनेकांना असं वाटतं की बच्चूभाऊंना मंत्री व्हायचं की काय, याच्यासाठी हा आंदोलनाचा त्यांनी घाट घातलेला आहे. तशा बिंडोक लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय बच्चूभाऊंचं अस्तित्व, नेतृत्व आणि कर्तृत्व एवढं मोठं आहे की आज कुठलाही संघर्ष न करता त्यांनी जर ठरवलं की मंत्रिमंडळात जायचं आहे तर त्यांना मंत्रिमंडळामध्ये जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही आहे, कारण त्यांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे. परंतु रोखठोक भूमिका आणि स्वाभिमानी बाणा आणि समाजासाठी समर्पित होऊन काम करण्याची जी भूमिका बच्चूभाऊंची असल्यामुळं लाचारपणानं कुठलंही पद मिळवायचं नाही आहे आणि लाचार होऊन कुणाच्या पुढं नतमस्तक व्हायचं नाही आहे, ही भूमिका सुरुवातीपासून सन्माननीय बच्चूभाऊंची असल्यामुळं त्यांच्या या कार्याला आणि त्यांच्या या संघर्षाला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं हे संपूर्ण देशाला माहिती आहे. आज आपण पाहिला तर जो गुवाहाटीचं जे प्रकरण असेल त्या प्रकरणामध्ये अनेकजण त्यांना टीका करतात, परंतु त्या मागची जी काय भूमिका होती, त्या मागचा जो काय उद्देश होता तो जर खऱ्या अर्थाने आपण समजून घेतला तर निश्चितपणे आपल्याला ती गोष्ट समजण्या इतपत तरी आपल्याकडे बुद्धी असेल असं मला तरी वाटतं की दिव्यांग ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना स्वतःची कामं स्वतः करता येत नाहीत, अशा दिव्यांगासाठी जर मंत्रालय निर्माण होत असेल आणि त्या मंत्रालयामधून जर दिव्यांगांना फायदा होत असेल, त्यांचं राहणीमान उंचावत असेल, त्यांना कुठेतरी आधार मिळत असेल आणि त्यांच्या हक्काचं व्यासपीठ जर त्या ठिकाणी उपलब्ध होत असेल तर या दिव्यांगासाठी आजपर्यंत समर्पित होऊन काम करणाऱ्या बच्चूभाऊंना जर भूमिका घेतली, तुम्ही मला दिव्यांग मंत्रालय द्या, मी तुम्हाला पाठिंबा देतो, तर यामध्ये गैर काय असं मला वाटतं.
आज स्वतःची घरं वाचवण्यासाठी, स्वतःची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी, स्वतःची आमदारकी, स्वतःचं मंत्रिपद वाचवण्यासाठी ईडीच्या भीतीनं सत्तेतील पक्षात जाऊन ज्यांनी स्वार्थ साधला त्यांचा मात्र जय जयकार होतोय, परंतु निस्वार्थपणे दिव्यांगासाठी मंत्रालय व्हावं यासाठी जी भूमिका घेतली त्याच्यासाठी जर बच्चूभाऊंना जर टीका करत असाल तर आपली बौद्धिक पातळी कुठंतरी कमी आहे ही गोष्ट यावरनं सिद्ध होते. परंतु हा विषय एक्सप्लेनेशनचा इथं नाही आहे. हा विषय आहे की हे जे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे या अन्नत्याग आंदोलनामध्ये महाराष्ट्र सरकारनं काय भूमिका घेतली हे पाहणं खूप गरजेचं आहे. पाठीमागे एका मुलाखतीमध्ये बच्चूभाऊनं सांगितलं की अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कलेक्टरना तुमच्याकडे पाठवत आहोत, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा आणि आंदोलन स्थगित करा, आम्ही मंत्रिमंडळासोबत तुमची बैठक लावू आणि या मागण्याविषयी आम्ही चर्चा करू. आता हे आंदोलन काय गल्लीबोळातलं आहे का? या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या दिव्यांगासाठी, निराधारासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी झटणाऱ्या, ज्यांच्या अंगावरती आजपर्यंत 350च्या वरती गुन्हे आहेत, शेकडो वेळा ज्यांनी रक्तदान केलं, हजारो रुग्णांना त्या ठिकाणी मोफत उपचार उपलब्ध करून दिले, जीवदान दिलं, अशा या महापराक्रमी नेतृत्वाला जर तुम्ही एवढं क्षुल्लक समजून जर तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करत असाल तर पालकमंत्री म्हणून तुम्ही सपशेल त्या ठिकाणी फेल आहात असं मला तरी वाटतं. बरं, ही आंदोलनाची भूमिका ज्यावेळेस घेतली तर याला कारणही आपणच आहात, कारण आपण सत्तेत यायच्या अगोदर निवडणुकीमध्ये आपण जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ. आज तुम्हाला सत्तेमध्ये 1 वर्ष पूर्ण होत आहे, परंतु एक शब्दसुद्धा तुम्ही या कर्जमाफीविषयी काढत नाहीत. तुमच्याच सरकारमधले कृषी मंत्री स्वतः त्या ठिकाणी मीडियाच्या समोर वक्तव्य करतात की मी ओसाड गावचा मंत्री आहे, मी ओसाड गावचा सरपंच आहे, मी ओसाड गावचा नेता आहे. म्हणजे हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातला शेतकरी जो शेती करतो तो ओसाड आहे. ही अशी बेताल वक्तव्य करणारी तुमच्याकडे जर मंडळी असेल तर या मंडळीचा कडनं ही अपेक्षा करणं फार चुकीचे आहे. त्यामुळे हे चाललेलं आंदोलन आहे. हे आज या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्रभर पेट घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलनाची जर योग्य तुम्ही दखल घेतली गेली नाही तर याचे परिणाम तर निश्चितपणे आपल्याला भोगावेच लागणार आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे आंदोलन ज्या 17 मागण्यावरती होत आहे यामधल्या काही ठराविक मागण्या मी आपल्यासोबत शेअर करतो की ह्या मागण्या का गरजेच्या आहेत आणि ह्या मागण्या कोणासाठी आहेत. भावांनो, या ठिकाणी पहिली मागणी जी बच्चूभाऊनं केलेली आहे की ती म्हणजे तुम्ही जी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार होता त्याचं काय झालं?
बरं, ही कर्जमाफी कशासाठी पाहिजे ते ताजं तुम्हाला या ठिकाणी उदाहरण सांगतो. वसमत तालुक्यामध्ये एका 35 वर्षीय युवा शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. का केली आत्महत्या? तर फक्त 94,000 रुपयाचं कर्ज state bank of India, he state bank of India आहे जिनं उद्योगपतीचं हजारो करोडो रुपयाचं कर्ज माफ केलेलं आहे. अदानी, अंबानी, अडानी सारख्यांचं कर्जमाफी केलेलं आहे. त्या SBI बँकेचं 94,000 रुपयाचं कर्ज ह्या 35 वर्षीय युवा शेतकऱ्याच्या अंगावरती होतं, त्या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. 2 एकर कोरडवाहू शेती, 3 मुली आणि फक्त 94,000 रुपयाचं कर्ज आणि ह्या कर्जापायी या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. तुम्ही विचार करा की एक आई ज्यावेळेस दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्याच्या नंतर जर वरी आपल्या मुलाचा देह लटकताना पाहत असेल तर त्या वेदना काय असतील. ह्या वेदना तुम्हाला समजून जर घेता येत नसतील तर तुम्ही नेते म्हणून सपशेल फेल आहात. ह्या वेदना समजून घेण्याचं काम सन्माननीय बच्चूभाऊनं केलेलं आहे, म्हणून कर्जमाफी पाहिजे. माझा शेतकरी आत्महत्या करतोय, तो आत्महत्या थांबवायची असेल तर तुम्हाला कर्जमाफी आणि हमीभाव त्या ठिकाणी देता आला पाहिजे. दुसरी मागणी बच्चूभाऊंची की शेतकऱ्यांना शेतमालाला हमीभाव द्या आणि त्या हमीभावावरती 20% तुम्ही सबसिडी द्या, अनुदान द्या तुम्ही त्या 20% त्या हमीभावावरती. ही भूमिका सन्माननीय बच्चूभाऊंची आहे. दुसरी मागणी बच्चूभाऊंनी काय केलेली की दिव्यांगांना असेल किंवा विधवा महिलांना असेल 6,000 रुपये तुम्ही प्रति महिना मानधन द्या. कोण आहेत आज दिव्यांग? अरे ज्यांना काम करता येत नाही, ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बोलता येत नाही, त्यांची कमाई काय असेल? अशा दिव्यांगांना जर तुम्ही 6,000 रुपये प्रति महिना जर दिला तर आज त्यांची मुलं योग्य पद्धतीनं शिक्षण घेऊ शकतात, त्यांचं योग्य पद्धतीनं जगणं सुरळीत होऊ शकतं. आज आम्ही विधवा भगिनी पाहत असतो की त्यांना स्वतःची मुलं सांभाळायची की काम करायचं ह्या अडचणीमध्ये ते असताना जर त्यांना या 6,000 रुपयाचा जर लाभ होत असेल तर त्यांची मुलं एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकतात. म्हणून दिव्यांग आणि विधवा महिलांना या ठिकाणी 6,000 रुपये महिना त्या ठिकाणी मानधन त्यांना मिळावं म्हणून सन्माननीय बच्चूभाऊंची या ठिकाणची ही दुसरी मागणी आहे. ह्या अशा मागण्या आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 17 मागण्या आहेत. त्या 17 मागण्याविषयी तर आपण चर्चा पुढच्या याच्यामध्ये करूच, परंतु ज्या अतिशय गरजेच्या आहेत. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे पेरणी ती कापणी. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जी कामं होतात पेरणीपासून ती कापणीवर ती सर्व कामं रोजगार हमी योजनेअंतर्गत करा.
ही मागणी सन्माननीय बच्चूभाऊंची आहे. चौथी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे की शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करा. आज आपण पाहतो वेगवेगळी मंडळ आहेत, वेगवेगळी महामंडळ आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या हक्काचं जर त्या ठिकाणी मंडळ झालं तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अधिक त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून तुम्ही शेतकऱ्यांसाठी एक मंडळ निर्माण करा. शेतमजुरासाठी या ठिकाणी बच्चूभाऊ सांगतायत की ही माझी मागणी आहे की शेतमजुरासाठी जर त्याचा अपघात झाला तर त्याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी विमा द्या. ही अतिशय गरजेची ग्राउंड लेवलच्या ह्या गोष्टी आहेत, अतिशय गरजेच्या गोष्टी आहेत. या मागण्या जर या आंदोलनामध्ये होत असतील आणि ह्या आंदोलनात जर यश मिळवायचं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभरमधून या आंदोलनाला पाठिंबा मिळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे की तेलंगणामध्ये त्यावेळेस तेलंगणाचं सरकार शेतकऱ्यांना पेरणीसाठी 10,000 रुपये त्या ठिकाणी अनुदान देत होतं. त्या धर्तीवरती बच्चूभाऊने ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही 10,000 रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे. ही मागणी सन्माननीय बच्चूभाऊंची आहे. आपण पाहतो की मनरेगाची कामं ग्रामीण भागामध्ये ही जास्त प्रमाणामध्ये चालतात. त्या ठिकाणी आज जर तुम्ही मजुरी पाहाल तर 312 रुपये त्या ठिकाणी मजुरी आहे, महिला असेल पुरुष असेल, तर ही मजुरी कमीत कमी तरी तुम्ही 500 रुपये करा, कारण त्याच कामावरती ग्रामीण भागातला जो काही मजूर आहे तो जगतो, त्याच कामावरती त्याचा उदरनिर्वाह होतो, त्याची मुलं बाळं शिकतात, त्याचं राहणीमान त्याच कामावरती डिपेंड करतं. तर तुम्ही ती कामंसुद्धा 312 रुपयानं न करता त्याचा मजुरीचा दर वाढवा आणि तो मजुरीचा दर 500 रुपये करा. अशा पद्धतीच्या मागण्या सन्माननीय बच्चूभाऊच्या आहेत. या 17 विविध वेगळ्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची मागणी म्हणजे मेंढपाळ असेल किंवा मच्छीमार असेल यांच्यासाठी स्वतंत्र तुम्ही धोरण तयार करा, अशी ही बच्चूभाऊची ही मागणी. अशा 17 मागण्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. तर या अतिशय संवेदनशील मागण्या आहेत, सर्वसामान्याच्या रोजच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या ह्या मागण्या आहेत. तर या मागण्यासाठी जर सरकार म्हणून तुमची भूमिका जर त्या ठिकाणी स्पष्ट होत नसेल तर या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन अतिशय तीव्रतेनं अजून पेटणार आहे. कारण की आंदोलन ज्या नेतृत्वानं हे हाती घेतलेलं आहे त्या नेतृत्वाचा जर तुम्ही इतिहास काढला तर निश्चितपणे तुम्हाला समजून येईल की जे हातात घेतलेलं काम आहे ते पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ न बसणारं नेतृत्व म्हणून सन्माननीय बच्चूभाऊंची या महाराष्ट्राला ओळख आहे. त्यामुळे आज पाचवा दिवस आहे आणि बच्चूभाऊंनी आव्हान केलेलं आहे की आपल्याला हे शांततेत आंदोलन पार पाडायचं आहे. परंतु जर त्याच्यामध्ये पुढं अजून शासनाकडे जर दुर्लक्ष होत असेल, शासनाचं दुर्लक्ष होत असेल आणि मग त्यानंतर जर बच्चूभाऊचा यावरचा संतुलन बिघडलं किंवा बच्चूभाऊच्या तब्येतीवर जर दुसरा कुठला परिणाम झाला तर या महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडायला वेळ लागणार नाही. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे की कलेक्टर असेल किंवा कोणी असेल हे पाठवण्यापेक्षा आपलं शिष्टमंडळ पाठवा, आपण स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट घ्या. आज तुम्ही कोणाच्याही लग्नात जाता, उठता बसता, कुठल्याही कार्यक्रमाला जाता, परंतु सर्वसामान्यांच्या हितासाठी, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठीच्या लढाईमध्ये जर तुम्ही येत नसाल, त्या ठिकाणी या आंदोलनात तुम्ही जर भूमिका समजून घेत नसाल, तर महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून तुम्ही कुठंतरी कमी पडताय आणि ह्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, दिव्यांगांना, निराधारांना, विधवा आमच्या भगिनींना वाऱ्यावर सोडताय, हे याच्यावरनं स्पष्ट होतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला निश्चितपणे सांगतोय की या आंदोलनाची रूपरेषा ही अतिशय संवेदनशील मार्गाने चालू आहे. भूमिका योग्य वेळेत घेतली तर हे आंदोलन योग्य वेळी चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल. जर याच्यामध्ये जर महाराष्ट्र सरकारनं कुठेही लक्ष दिलं नाही किंवा यावरती अजून जर वेळ घेतला तर निश्चितपणे या आंदोलनाची दिशा बदलू शकते. आणि बच्चूभाऊची सध्याची तब्येत बिघडत चाललेली, आज पाचवा दिवस आहे आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल की एवढा रोखठोक, खंबीर आणि महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा नेता या महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यांना लढण्याचं बळ अधिक मिळणार आहे आणि या महाराष्ट्राची जनता बच्चूभाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे आणि घेतलेलं आंदोलन हे निश्चितपणे यशस्वी होणार आहे. हीच भूमिका या ठिकाणी मांडतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाज़ू ये धोखेबाज सरकार में है.